खासदार SHRIKANT SHINDE यांची उद्धव ठाकरेंवर घणाघाती टीका. महाराष्ट्राच्या विकासावरून शिवसेना शिंदे गटाचे खासदार SHRIKANT SHINDE यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली आहे. स्वतःला अडीच वर्ष बंद करून विक्रम केला आणि अडीच वर्ष घरात राहून इन्फ्रास्ट्रक्चरची कामं थांबवली, पण आम्ही तळागाळात जाऊन विकास करण्याचा प्रयत्न केला, अशा शब्दात SHRIKANT शिंदेंनी ठाकरेंवर निशाणा साधलाय. त्याबरोबरच आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये पश्चिम महाराष्ट्रातील जागा वाटपाच्या बाबतीत महायुतीमधून समन्वयाने निर्णय होईल असं स्पष्ट करत महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनसंवाद दौऱ्यातून आलेला आहे, मुख्यमंत्र्यांकडे तो देण्यात येईल असं SHRIKANT SHINDE यांनी स्पष्ट केलंय. लाडकी बहीण योजनेला ज्या पद्धतीनं प्रतिसाद मिळालाय त्यामुळे काँग्रेस महाविकास आघाडीला धक्का बसलाय आणि याच योजनेला थांबवण्यासाठी काँग्रेस न्यायालयात गेली होती आणि दुसऱ्या बाजूला जनतेमध्ये जाऊन लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढवून देऊ अशी भूमिका घेतली, त्यामुळे काँग्रेसची ही दुटप्पी भूमिका असल्याचा आरोप देखील SHRIKANT शिंदेने केलाय. ते SANGLI च्या विटा येथे जनसंवाद बैठकीदरम्यान बोलत होते.
मला वाटतं महाराष्ट्रामध्ये गेल्या 2 वर्षामध्ये ज्या प्रकारे कामं झालेली आहेत आणि गेल्या अडीच वर्षामध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा कशा प्रकारे कामं झाली हे आपण त्याचा विचार केला पाहिजे. अडीच वर्षांमध्ये कोविडच्या नावाखाली स्वतःला बंद केलं, अडीच वर्षामध्ये अडीच दिवस मंत्रालयात जाण्याचा देखील विक्रम केलेला आहे काही लोकांनी. पण आम्ही या 2 वर्षांमध्ये सगळ्यात जास्त कामं तळागाळातील लोकांपर्यंत पोचवण्याचा विक्रम केलेला आहे. सगळ्यात जास्त योजना तळागाळातील लोकांपर्यंत नेण्याचा विक्रम आम्ही केलेला आहे. माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी योजना असेल, महिलांना 50% सवलत असेल, त्याचबरोबर मुलींचं पूर्णपणे शिक्षण मोफत असेल, त्याचबरोबर ह्या खानापूरमधील विविध हजारो कोटीची विकास कामं असतील, जत तालुक्यामधील एवढी मोठी पाणी योजना जी आहे ही कधीच कोणी केली नव्हती, ती आमच्या सरकारने केली. ह्यांना कोणी थांबवलं होतं? अडीच वर्ष घरी बसून राहिले, सगळे इन्फ्रास्ट्रक्चरची कामं बंद केली. पण आमच्या सरकारने ही सगळ्या योजना ज्या आहेत ह्या मोठ्या मोठ्या योजना लागू केल्या. त्याचबरोबर इन्फ्रास्ट्रक्चरचं काम आज महाराष्ट्र जे आहे नंबर 1 इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आहे. तर अशा परिस्थितीमध्ये जेव्हा अडीच वर्षामध्ये आपण काही करू शकलो नाही, तर आता 2 वर्षांमध्ये या सरकारने एवढी सगळी कामं केली. आणि लाडकी बहीण योजनेचा तर धसका जो आहे एवढा घेतलेला आहे यांनी की लाडकी बहीण योजना आत्तापर्यंत 1.25 कोटी ते 1.5 कोटी महिलांपर्यंत त्याचा लाभ मिळालेला आहे आणि येणाऱ्या 30 तारखेपर्यंत 2.5 कोटीपेक्षा जास्त लाडक्या बहिणींना जो आहे तो याचा लाभ मिळेल. तर ह्याचा आत्ता त्यांनी धसका आणि धडकी त्यांना भरलेली आहे की बाबा आत्ता काय होईल की लाडक्या बहिणींना जो आहे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी मिळालेला आहे, आणि त्याच्यासाठी देखील, त्याच्यासाठी म्हणजे पहिलं तर लाडक्या बहिणी योजनेला या लोकांनी बदनाम करण्याचं काम केलं. <clears throat> मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना येणारच नाही, पैसेच नाही मिळणार, चालणारच नाही, फसवी योजना आहे. आणि त्याचबरोबर जे आहे आत्ता काँग्रेसने कोर्टामध्ये जाऊन याचिका दाखल करण्याचं काम देखील काँग्रेसने केलं की लाडकी बहीण योजना जी आहे, माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे ती बंद करा. आणि एकीकडे बंद करा सांगतात आणि एकीकडे सांगतात की आमचं सरकार आल्यानंतर पैसे वाढून देऊ. अरे ही दुटप्पी भूमिका जी आहे, ही दुटप्पी भूमिका अजूनपर्यंत ते मांडत आले. तुम्हाला माझी विनंती आहे पत्रकारांना, त्यांना पण जाऊन हा प्रश्न विचारा, ही दुटप्पी भूमिका कसली मांडता तुम्ही? आता त्यांच्या पायाखालची वाळू सरकायला लागलेली आहे. म्हणून प्रत्येक गोष्टीचं राजकारण कशा प्रकारे करता येईल, काय करता येईल, एवढंच त्यांना सकाळी उठलं की कुठल्या गोष्टीचं राजकारण करायचं एवढंच त्यांच्या डोक्यामध्ये.
Bureau report, SBN Marathi, Vita.